नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, खरं सांगू, आज तर मला खूप कंटाळा आलेला, पण टिफिनसाठी मला काही ना काहीतरी पटकन झटपट असं बनवायचं होतं. म्हणून पटकन असं काय होईल म्हणून मी अंड्याची भुर्जी केली. फ्रीजमध्ये अंडी तर होतीच, तर 5 अंड्याची मी इथे भुर्जी केलेली आहे. तर विचार केला तुमच्याबरोबर पण ही रेसिपी शेअर करूया. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी मी अंडी घेतलेली आहेत, 5-5 अंडी फोडून अशी घेतलेली आहेत. आणि यासाठी आपल्याला कांदा लागणार आहे. 3 कांदे घेतलेले आहेत मी मीडियम साईजचे, एकदम बारीक चिरून. त्याचबरोबर टमॅटो लागणार आहे. टमॅटो एक मोठा घेतलेला आहे, अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि कढीपत्ता, मिरची, हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखट प्रमाणे टाकू शकता आणि कोथिंबीर. त्याचबरोबर आपल्याला मसाले इथे फक्त लाल मिरची पावडर आणि हळद आणि चवीनुसार मीठ एवढंच लागणार आहे. जास्त मसाले मी याच्यामध्ये नाही टाकणार आहे, तरी पण भन्नाट आपली भुर्जी होणार आहे. तर चला मग भुर्जी बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून ऑइल टाकलेला आहे. ऑइल गरम झाल्यानंतर मी याच्यामध्ये आपण जो कापलेला कांदा आहे तो टाकलेला आहे. कांद्याला व्यवस्थित फ्राय होऊन द्यायचं आणि मग कढीपत्ता टाकायचा आणि व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपल्याला कांदा फ्राय करायचा आहे. थोडंसं कांदा शिजत आला की मग आपण याच्यामध्ये टमॅटो टाकूया. आता हे थोडंसं कांदा आपला शिजलेला आहे, टमॅटो टाकून घेऊया आणि हलवून घेऊया चम्मचने. थोडं हे दोघांना पण थोडं शिजवून देऊया. थोडं सॉफ्ट होईपर्यंत कांदा आणि टमॅटो आपल्याला थोडं 2 मिनटं, 1-2 मिनटं ठेवूया गॅसवरती. आता हे बघा, तुम्ही पाहू शकता टमॅटो आणि कांदा आपला सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यामध्ये मसाला टाकूया. लाल तिखट मी घेतलेला आहे इथे फक्त 1 चम्मचपेक्षा थोडं जास्त आणि हळद पावडर अर्धा चम्मच आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं जिन्नस आपण एकत्र करून चम्मचने फिरून घेऊया. आता याच्यामध्ये आपण मिरची टाकणार आहोत. मिरची पण थोडी परतून घेऊया त्याच्यामध्ये. मिरची तुम्ही कांदा टमॅटोबरोबर जरी टाकला तरी चालेल, पण ती एकदमच सॉफ्ट होते, पण थोडी दिसण्यासाठी मी लास्टला टाकली ती मिरची. आता याच्यामध्ये जी आपण अंडी फोडून ठेवलेली ती अंडी टाकणार आहोत. मसाला आपला शिजलेला आहे. आता त्याच्यामध्ये अंडं हे फोडलेलं टाकलं आहे. आता हे व्यवस्थित आपण हलवून घेऊया. खाली आपल्याला तळाला हे चिटकून नाही द्यायचं आहे, नाहीतर मग ती भुर्जी थोडी करपली की ती टेस्टला एवढी खास लागत नाही, म्हणून कंटिन्यू आपल्याला चम्मचने हलवायचं आहे. तुम्ही पाहू शकता मी कशी हलवून घेते आपली भुर्जी. तुम्ही तर करतच असाल, तुम्हाला तर माहितीच असेल भुर्जी कशी करायची.
पण मी थोडी आमच्या पद्धतीने तुम्हाला थोडी शेअर करते. आणि ती कशी एकदम अशी जाडसर होऊ नये, एकदम बारीक होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर हे कंटिन्यू चम्मचने आपल्याला हलवायचं आणि चम्मच असा गोल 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 फिरवला ना का ती एकदम बारीक होत जाते भुर्जी, अशी घट्ट घट्ट राहत नाही. आता तुम्ही पाहाल मी पुढे पुढे हे चम्मचने अशी गोल गोल फिरवेन, हा असं गोल गोल आपल्याला हे फिरवायचं आहे. कंटिन्यू हलवत गेलं आणि थोडं गोल गोल फिरवलं आणि चम्मच थोडं थोडं असं हे केलं तर भुर्जी अजिबात ती अशी काही काही भुर्जी जाडसर अशी राहते ना, तशी राहणार नाही, एकदम बारीक अशी सॉफ्ट अशी पनीरसारखी भुर्जी होईल. तर गोल गोल चम्मचने हलवून आणि थोडं कंटिन्यू हलवत गेलं की मग आपली भुर्जी ती प्रॉपर अशी मस्त होते आणि चपातीवर खायला तर खूपच भारी लागते ही भुर्जी. तुम्ही पाहू शकता अजिबात असं हे राहिलेलं नाही, आपलं जाडसर असा राहिलेलं नाही भुर्जीमध्ये, एकदम बारीक भुर्जी झालेली आहे. आता याच्यावरती आपण कोथिंबीर स्प्रेड करणार आहोत. लास्टला कोथिंबीर टाकलं नाही त्याला दिसायला पण भारी दिसते आणि चव पण भारी येते. तर मंडळी अशा प्रकारे तुम्ही पण भुर्जी बनवा. एकदम कमी साहित्यामध्ये आणि कमी मसाल्यामध्ये बनलेली ही भुर्जी खूपच भारी लागते. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या एक फीडबॅकमुळे जेवण करताना खूपच एनर्जी मिळते. तर चला मंडळी, आपली रेसिपी सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे. सकाळच्या कमी वेळामध्ये अगदी झटपट तयार होणारी अंडा भुर्जी टिफिनसाठी 5 मिनिटात तयार झालेली आहे. आणि या भुर्जीबरोबर जर आपल्याला सकाळी चपाती करायला वेळ नसेल तर पावबरोबर तर खूपच भारी लागते. आपण याच्याबरोबर टिफिनसाठी पाव पण घेऊन जाऊ शकतो. तर चला मंडळी, रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी दीप्स होम किचनला सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, टेक केअर.